नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
अंधारात आशेचा दिवा, पावसात अडकलेल्या बसला मिळाला पिंटूभाईचा हात. बालदा, तालुका कुकरमुंडा सीमेजवळ नंदुरबार जिल्हा. नंदुरबार जिल्हा व गुजरात राज्य यांच्या सीमेलगत असलेल्या बालदा, लिंबोरा, सदगवान, पिसावर अशा गावांमध्ये गेल्या दोन दिवसांपासून पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. प्रकाशा व तळोदा तालुक्यांच्या मधोमध असणारा हा भाग तापी जिल्ह्याच्या कुकरमुंडा तालुक्याला लागून आहे. नंदुरबारपासून अवघे तेरा ते चौदा किलोमीटर अंतरावर गुजरात राज्याची सीमा येते, म्हणून या परिसरातील रस्त्यांची दुर्गमता अधिक जाणवते. अशाच परिस्थितीत सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे बालदा चार रस्ता निझर मार्गे सुरतला जाणारी बस खाडसरी येथील खोल चिखलात अडकून थांबली. पहाटेचा अंधार, मुसळधार पाऊस आणि चिखलाची घट्ट पकड यामुळे चालक व वाहकांचे सर्व प्रयत्न निष्फळ ठरत होते. प्रवाशांच्या मनात भीतीचे सावट दाटले. प्रवाशांच्या डोळ्यात आशेचा एकच किरण आणि मनात एकच प्रश्न, अशावेळी कोण येणार मदतीला? तेव्हा आठवले समाजसेवेचा दीप, तरुणांचा अभिमान, परेश डी पटेल उर्फ पिंटूभाई, बालदाचे गोरगरिबांचे खरे आधारस्तंभ. फक्त एक फोन, पिंटूभाई जागे, सेवेच्या ध्यासाने सज्ज. घरातील ऐषाराम, हवामानाचा धोका, पावसाचा तडाखा काहीच न विचारता त्यांनी स्वतःचे ट्रॅक्टर घेतले आणि घटनास्थळी पोहोचले. त्यांच्या धडाडीने बस चिखलातून बाहेर आली आणि प्रवाशांनी दिलासा घेतला. निस्वार्थ सेवेमध्ये ते सदैव अग्रणी. त्यांच्यासाठी सेवा हीच पूजा, माणुसकी हीच सर्वात मोठी ओळख. त्या क्षणी सर्व प्रवाशांनी कृतज्ञतेने मान झुकवली, कारण कोणीतरी मी आहे म्हणून धावत आले होते. धनी आहे ही माती. बालदाला असे समाजरत्न लाभले म्हणून गर्व वाटावा, गर्व वाटावा. त्यांची सेवा असेच गाव व जिल्ह्याचे नाव उज्ज्वल करत राहो. LOK SETU MARATHI न्यूजसाठी मुख्य संप संचालक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.